नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अळूवडी कशी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य: आळूची पाने, बेसन, ओवा, तीळ, जिरे, हळद, धनाजिरा पावडर, तांदळाचे पीठ. इथे मी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि मीठ. आता अळूवडी बनवण्यासाठी आपण बॅटर तयार करूयात. त्यासाठी मी 2 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धना जिरा पावडर, 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि ही मिरची लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. 2 चमचे तांदळाचे पीठ, याच्यामुळे वड्या छान कुरकुरीत होतात. चवीनुसार मीठ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही टाकू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ पीठ करायचं नाही आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला आळूच्या पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ही आळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मी ते मध्यम आकाराची आळूची पाने घेतलेली आहेत. चला आपण याला पीठ लावूयात. अशा प्रकारे हाताने थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. लावून ह्याच्यानंतर आपण दुसरं पान घेऊयात. दुसरं पान घेऊयात आणि सेम प्रोसिजर करायची आहे आपल्याला.
तुम्हाला कसं आवडते तसं तुम्ही कितीही पानांचं करू शकता. 3, 4, 5, मी ते 4 पानांचं करत आहे. बघा, अशा प्रकारे मी 4 पानांना पीठ लावून घेतलेलं आहे. आपल्याला हे आता असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला याची वळकुटी करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या आळूच्या वड्यांना पीठ लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व आळूच्या वड्यांचे रोल मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यावर मी ही उकडीची चाळण ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ह्या आळूच्या वड्यांचे रोल उकडायला ठेवायचे आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं हाय फ्लेमवर उकडून घ्यायचे आहेत अळूवड्या. 10 ते 15 मिनिटानंतर ते रोल चांगले उकडतील. त्याच्यानंतर आपल्याला त्या अळूवड्याचे रोल थंड करून घ्यायचे आहेत आणि मग ते फ्राय करायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपली अळूवडी चे रोल उकडले गेलेले आहेत छान. आता हे आपल्याला 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. आता 5 मिनिटं झालेले आहेत, आपले रोलही थंड झालेले आहेत. आता हे सुरीच्या साहाय्याने आपण राऊंड शेपमध्ये कट करून घेऊयात.
अशा प्रकारे मी सर्व कट करून घेतलेले आहे. आता तेल गरम झाले की आपण हे तळून घेऊ. आता तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून वडी सोडून घेऊ. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि छान तांबूस रंग येईपर्यंत परतत राहायचे. अशा प्रकारे आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता बघा, छान वड्यांना तांबूस रंग आलेला आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपले अळूवडी छान खुसखुशीत, खमंग आणि कुरकुरीत झालेली आहे. तुम्हीही ही अळूवडी बनवून पाहू शकता आणि आस्वाद घेऊ शकता. ही अळूवडी आपण स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकतो. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ती तुम्ही नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.